जरा जरा.
नाही नाही, घे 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 ते घे.
मरळ मरळ आहे मरळ.
काय रे असं काय हो? हे काय आला? हे काय आला?
सोड, तुका दाखवतो.
अरे ओ बेड बेड काय? अरे या ये.
पाठीला मार्शल पडला असतो.
काय आला भेटले, काढ लवकर.
ते बघ दोन. ते बघ दोन. ते बघ.
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, आमच्या कोण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असे आता कणकवलीत. तर कणकवलीतील आज असा रविवार आणि तर मग सगळे पोरगे म्हणजे बारके बारके पोरगे म्हणतात मासे पकडून जाऊया. तर बघूया, जाऊया गटरात आणि मासे विषय पकडूया, बघूया कसे मासे पकडतात ते. मागा बोलायला लागलं की ते गटरात मासे असतात, तर बघूया केवढे मोठे मासे असतात. बारके बारके मासे असतील पण आता बघूया कसे साडी बिडी आणतील, आता कसे तरी पकडतील. तर छोटंसं व्हिडिओ होय, तर बघूया पुढे काय आला. हा तर इकडे उमेश सायरे सायकलीची कामं करतात, म्हणजे सायकली त्याचीच असत, ही त्याची सायकल हा, ही आपल्या लावण्याची सायकल हा. तर सायकलची पेंटिंग डेंटिंग चालू असा. रविवारी लोक की मग ह्याचा काय ना काय चालू असा, सायकलचा पंक्चर काढणे.
हा, ओनली रविवार.
ओनली रविवार, फक्त रविवारची सुट्टी असते. हे जा जा नाही तर उम्याकडे भाग काय साडी.
काय का?
ते मासे पकडू एवढे बहिणा भरपूर होत. जा बघ जा.
वडणी बिंडी जुनी.
लावण्याच्या आवाज मारी.
डायरेक्ट कापडान मारत.
कापूस.
कापसान.
हे बाबल्या बघ जा.
हे जाय बाबल्या, हे जाय विनायका.
आमच्याकडे खा मला ना.
अरे मध्ये मी ह्या आणलेलं
मग पकडूया की नाही? टी शर्ट द्या माझा तुमका.
या ये.
अरे ते सुना सुना.
चला तर पिशवीची हा डायरेक्ट धरला होतं दोन्ही.
काढू कोई दे, मी पकडतो पुढे. हा चल चल.
तू येतो ऐते
चले.
कशी तशी दाखव.
बघा, ही आम्ही घरी आणली आहे.
होय ते हा कोण
बघा, ही घरी आहे.
घरी नाही हा. तर ही मित्रांनो पिशवी असा लसूणची, तर ती आमच्या मित्राच्या दुकानातच जाऊन घेऊन इलाय. तर जाळ्याची गरज नाही ही पिशवी असली काय. तर बघूया आता उमू पण येता म्हणता.
चला विनायक, बाबलो, बिट्टो, आपला लावू आणि लावूचो पप्पा उमो. चला जाऊया, बघूया. जर मासे नाही भेटले तर बिट्ट्याचा कांडाप काढतले. थांब थांब, इले आधी हलवू नको. छोटे छोटे मासे, छोटे छोटे मासे.
मुन्ना आता पुढे बघ जा, एवढी एवढी गट्टी भरलेली आहे. पुढे जा.
अरे हो मेला, शिंगटी आहे ती बू.
ती बघ, छोटी छोटी मोठी बघ.
ती बो शिंगटी.
शेवटी मेली.
इबो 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 वही इबो शिंगटी इबो.
ए, काढ जा, ती काढ जा, वाकून काढ जा.
दिसली इबो.
नाही, खाली नको.
<laughs> जोकच करतो. अरे ती बो कोणाक.
अरे इबो, अरे जा.
अरे काढ लवकर.
एवढी मोठी.
मोठ.
अरे काढ.
अरे मोठी गया.
काढ.
ये महिना पळवते वाटतं. अरे धर, अरे धर, धर, ये धर.
हड हड.
हा.
पहिली शेंगटी पकडली आहे आता.
चला, बारके बारके मासे पकडूची मजा वेगळीच असता. अरे कशी लावल्यान बघी आता. वरती आखो गेलो बिट्टोर जा असं काय.
असं का?
इबो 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 इबो, इबो, इबो.
गेली गेली.
अरे भाई लगेच काढू नको.
थांब हे, लगेच काढू नको. थांब, हाको हाको बिट्ट्या जा.
येतात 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 येतात, थांबा.
हा हाको हाको, येऊन दे, येऊन दे, हाको हाको, इलो इलो इलो. उचल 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 उचल.
इले उकला उकला ए. अरे उकला. अरे उकल.
अरे उकल नाही हो.
अरे अशी काय?
हा, इले इले इले.
नाही नाही, घे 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 ते घे.
मरळ मरळ आहे मरळ.
बघा सावकाश जरा.
होय.
ठेवायचे काय?
ते
ए ए खेळ शाप भाई.
ठेवायचे ह्याच्यात?
सांगलेलं नाही तुका पिशव्यानं.
ह्याच्यात ठेवूया तर सर. नंतर का तुम्ही दोन देता? तेवढा लांब येतो ना.
उचल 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 उचल.
ए, तू बाई, उकल अरे उकल.
चला भाई, नाही विनायक बरोबर नाही हो.
शी.
जाई घालून दे चांगले.
<laughs>
हमको सिखा रिया है।
तर मित्रांनो बघितलास तुम्ही कसे केवढे मोठे मोठे मासे पकडला.
हा, ये ये असा.
तर ही लहानपणासोबत जरा एक टाइमपास आणि जरा गंमत जम्मत, लावण्याची चपला बघ. तर एक टाइमपास म्हणून व्हिडिओ असाही. तर आवडत तुमका शेवटपर्यंत बघा. पडले विजयाची ढोरा म्हणजे डेंजर. धीरज पण असा थंय बाजूकच. धीरज असो डेंजर माणूस हा.
एकामेकाक हात धरून उभं ह्या करशात घुटमटावशात ते तो इलो पटकन येत अंगात.
काय ते हे हिला आई.
<laughs> तोडल्यान वा कामच केलं.
आणि अशा तऱ्हेने लावण्याचे पण
बस बस झाला आता काही नाही. <laughs> थांब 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 थांब, हलवू नको.
हॅलो.
ती थंय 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 तोंडावर चल, ताबूत थंय तोंडावर चल.
होय पण ते काकू काय आहे ना, त्याशिवाय जाऊन उपयोग नाही पुढे.
ना ते तोंडावर चल. काय ते येतले आपोआप बरोबर.
थांब रे, गडबड नको करू.
बघला ह्याच्यापेक्षा मोठं मोठं.
काय बाप माझ्या हे भू मेल्या कचरू मेल्या बापा तुमलेला ही जावा आता खाली तिकडनं
पाणी तुंबलेलं आता.
बघला केवढं मोठं.
मेल्या हे सगळे पकडा.
खाली उतरा आणि तिकडनं असे वर या.
खाली कोण उतरी ना, आमका एवढं हाईट काय
अरे मी उतरतलो तुमका
आणि पाण्यात पडलं बिडलं तर तुझी जन्मदारी
जन्मदारी पाण्यात पडू काय, पाणी काय भरला काय फुल
गो विहिरीत जाता.
नाही तर हय तरी हय काय हय लावून उपयोग काय हा. काय हो बिट्ट्या ते बघ मालक बघ.
हत ना.
हे बघा मासे पकडतायत.
अरे असं काय तो काय रे असं काय हो हे काय आला, हे काय आला, हे लवकर झालं टाइमपास करू.
मोठं काय?
बसूक पण जागा केलं.
थंय नाही खाली थंय जाऊया. युट्यूबला टाकतोय तुझ्या काय पप्पांका सेपरेट पाठवत ना, तुझे पप्पा युट्यूबला जाऊन बघतात तर.
इधर आहे मुन्नाला माका वरती उकल. नाही माका उकल वरती.
काय आदर लावून नाही दाखव. हळू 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 हळू
हे बघा आम्हाला, हे बघा मासे बघा मस्त पैकी आम्हाला गावले आहेत. हे बघा किती गावले आहेत ते बघा. हे एक मोठा आहे बघा, एक मोठा गावला आहे.
यांनी फक्त घाण ना लाव लावून
हा आता आपण इथे बघूया.
धर. अरे कडेक धर, कडेत ना पळता नाही असं धर.
कडक ना धरू.
आणि पण धर कडे कसं धर, खाली टेकवलं, पाय दिलं, पाय दे, चार पाय दिलं, दे.
पाय दिलं.
हयलो पाय दाखव. हा तू जरा ऐकतोच बरोबर. हा बहिणीला हा धर धर नीट. ये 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 ये, गप्पा गप गप्पा गप. ए घट्ट धरा विनायक, कोणात ना जात नाही. ये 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 ये.
गिरायच्या पायाकडे
अरे नीट ह्या करत ये, कोणा बिनात मारत.
पायाकडे मारतो. हे नको आता करू.
उकला उकला उकला.
उकला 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 उकला. नाही, नाही, नाही.
आणि जीवन
काय नाही रे येणार.
ए, खंय जातो मी इकडे
तू तकडे राहू, असो राहू, असो राहू. अरे तो आता राहुलो ना, मग तू पण राहू तसो.
काय नाही रे.
अरे राहू, दाखवते तुका.
तरतरता माका तर
हा अकडे अकडे तोंड कर, राहू.
तुला पाठी जा.
काय मेला घाबरतोय? अरे एवढं धर, एवढं धर, एवढं धर, होय एवढं धर, फक्त एवढं धर, एवढं धर. हा
मला मध्येच काय त्रास लागला.
ए उमेदा.
मेले रे, इधर रे. बापसा नाही कसा लावलेला आहे.
आता आपण बघू शकता मासे पकडता.
पुढे पुढे जरा, हो पुढे.
हो विनायक, हो बाबलो, हो आपलो मुन्ना मॅडी.
हयदर हयदर. पाय दे, नाही तर हातात नाही धरून जमत. पाय दे, पाय दे.
हे बघा, बघू शकतास उमेश अरे त्यांची मुलगी इथे लावण्या.
हा तर एक पाय दे.
नाही, होता.
मी काय येऊ?
आकव आकव बहिणा ती आणि काठी तोडून टाकलं.
तू आता तोड म्हणून.
एवढी बहिणा सगळी साप तोडू सांगलं.
मी चिरावर उतरतोय.
हंडे.
थांबा उमेदा, माका उकळ, मी चिरावर उतरतोय.
हा चिऱ्यावर उतर.
थांबा, उकलू सांग वरती.
तू काय हेतर ना जमताला नाही.
पप्पा थंय येतो, थंय.
ती बघ मासे बहिण उडी मारतो झाळी बिळी. धरा धर, ये धरा.
ए धरा, तुम्ही येतो, थांबा थांबा धरा.
हे जाय जा बिट्ट्या जा. त्या बेता मुंबई थांब.
माका वरती उकल उमेदा.
ये एका उकर, एका उकर. घाबरतो घाबरतो घाबर. तिबो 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 घुमे ना की काय किरडू आता. ताबत ताबत होय. हा बघ किरडो की घुमिना हळू. राम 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 राम.
बाबा माझी काटीत का टाकू?
घुमिना घुमिना ती. नको टाक या दुसऱ्या जागेवर. आईचा गोया बेडक्याच्या. बाबा माझ्या येणार वरती लावया. कोळी बघ अशी असतात. धर धर मोबाईल धर.
भीती वाटत ना.
आता दे, आता दे उमे, हात दे.
तो बघा मुन्ना आता भीत आहे.
उठ उठ, वरती चढून फोटो काढते.
मुन्ना भीत आहे.
ठीक आहे ग.
आणि मग मुन्ना भीत आहे बघा.
हा काय मेला नु सावका दात पडती.
माझा स्पार्क काढ.
तू घसार केलो मग.
पार्क नको ने टार्क नको, टार्क होय.
मागायची चप्पल आहे.
बाबा माझ्या काय रे या. धर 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 धर, जा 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 जा.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
हाय हाय उतर बाबले, उतर बाबले उतर. धर धर धर. अरे ती बाईली.
खाया खाया. अरे बाबा, ए बिट्ट्या, ए बिट्ट्या बघा खाली बघ. अरे जाळा घे खाली, जाळा लाव खाली, जाळा लाव इकडे. जाळ्यात भेटली काय ती बघा. अरे ती बघ, ती बघ, पायाकडे बघ, डाव्या पायाकडे बघ, ती बघ. अरे ती बघ जाता. अरे ती बघ, ती बघ. अरे, बघ. पायाखाली आहे माझ्या, लवकर ये, जाळा लाव, लवकर जाळा लाव माझ्या पायाखाली आहे. हिबो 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 पायाखाली आहे. अरे लाव. अरे तकडे कसं लावता? अरे हिबो बेड बेड काय? अरे या ए. अरे व्हायला होय ए बाप, बिट्टी बिट्ट्या मेला होय लाव रे. सोडते मी, सोडतोय. इबो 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 इथे बघ. इबो इबो भेटले, इबो इबो अरे इबो. अरे नीट उकल. आणि ह्या होय धर, असा असा धरायचा, असा उलटा उलटा काय हा?
पाठवली बघ.
हय धरी, हय धरी येता सोड, हय धरी अरे हय धरी येता सोड. आणि हय धर, हय धर. हा
इले मोठं इले बघा तू.
खया. अरे हय तू बघ.
तो बघ इलो.
खया
ए, पाठी येऊ नये.
खया.
ए धर पकड, कुसून नाही ना मारत.
अरे त्या उकल उकल आणि कसं कसं काय
यो बघ, तो माझ्याकडे एक शेंगटो. धरले म्हणून पाय.
खया.
अजून एक किलो आहे बघ.
अरे धर येते बरं रे बिट्टा. अरे अरे शेंगटी आहे ती.
धर ए.
अरे बाल्टी घे, बाल्टी घे. हे माझ्या पायाखाली काय हा?
राणी.
अरे ह्या पायाखाली काहीतरी आहे बघ.
ए बघ कोको.
खया खया.
इबो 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 पाय. अरे बघ इबो इबो.
ही शेवटी.
मी सांगितले काय पागली तो.
धर धर.
बाबा माझ्या
पार्टी करायची.
पार्टी करायची.
काय
हे जावा, हे वर नाही, जाळा थेट लाव.
जा धरू बस बरोबर.
जाळा होईल, होय, जाळा होईल लाव.
दगडूतले भारी असत रे.
मेला मगाचे ते मगाचे उतरले खाली.
काय?
काय गेलं आता? सरळ लाव, सरळ लाव. अरे तकडे घे का मरत.
केकडू कशा गो?
हे काढ तू केकडो.
खय टाकलंय तू बघ खाली हा.
काढ काढ आता.
चला.
खया.
जाऊया.
हो पुढे वाट नाही.
काढ काढ.
यो बघ, इले इले.
धर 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 धर.
जा धरू.
ए बिट्टे धर. चल बघ. गाडी क्रमांक 15 52.
ही मिल्या मग शेंगटी हा.
बाबा झाडाच्या खाली
धर घे मग पकड.
गेली खाली.
बघ पायाकड्या.
चले.
मला शेंगटी भरपूर आहेत.
थांबा थांबा जरा, ई, थांबा थांबा थांबा.
हे कडेने पाईप बीप घाल असो ह्या कर हाकलो त्या भोका बिकात असतात.
नाही गेलो, खाली गेलो मासा.
इकडे.
हा हे बघ मासे येतो. बोल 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 बोल. काय बहीण साईड ना जात जाईल. मला तिथं झाला. आई कपड्यांका लावले. हे बघ खाली पडतो ते. अरे मासे खाली कसे पडतो? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बेडका बघा बेडका. उ, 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 बेडका बघ. अरे विनायक जाळा धर.
बघ ना कसले मासे गावले.
हे धर.
काय नाही घे आई.
त्या गाव ते खेळून दे काय पाणी वाचवा त्याच्यात.
बस चल, बस चल.
त्या ते बांधतात नंतर.
नंतर ते बालडी ना.
हा.
असत ना.
नीट लागते हा, मोठे उडी मारतोय.
तर त्या काकाने मासे घेतले नाही 2-3 बारके बारके.
किती? तीन तीन चार तीन चार ए तीन घेतला मी चार.
एक तर कशा त्यांच्या घरात छोटा मूल असा तर ते काय दाखवसाठी किंवा एक म्हणजे ते खेळूसाठी त्याच्यासाठी 2-3 मासे घेतले नाही. ते आता बालडे बिलडे ठेवतले. आणि त्यांच्या घरात छोटा मुल आता मग काय बघत राहत खेळत राहत त्या माशांसोबत म्हणून घेतलेले असत. तर मग चालला होता आम्ही आता घराकडे.
या तुम्ही जाऊ.
ह्या असा भावेशांचा शेत. तर मग चालला घराकडे. वाजले असं दुपारचो 1.
बाबा.
तर मग चला व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे काय माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेले नोटिफिकेशन आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहताल. तर मग चला पुन्हा एकदा सांगते, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नको. लवकरच भेटा येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आतासाठी रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.